समाज में ये कृत्य हो रहे हैं, इसको जिम्मेदार कौन है? इसको जिम्मेदार कुछ अंश तो लगता है कि हम भी है, क्योंकि ये जिम्मेदारी में जिसने ये कृत्य किया है वो भी किसी का भाई है, किसी का बेटा है या किसी बहन का भाई भी है वो। तो ऐसे इसको जिम्मेदार कौन है, संस्कार देने वाला कौन है? यदि अपन ने बचपन से ही उसको संस्कार दिए कि जो जिस पर तू कुछ कर रहा है वह भी तेरी कुछ बहन होगी, कोई माँ होगी या किसी तुम्हारी बेटी होगी, ऐसा यदि तुम उसको बोलते हो, पहले से सिखाते हो अपने घर के बच्चे को, तो वो ये कृत्य करने के लिए आगे नहीं जाएगा। और ये शिक्षा हमको बचपन से ही उसको देना है। अपने बेटियों को तो अपने को स्ट्रांग बनाना ही है, पर ऐसे जो लोग हैं उनको भी अपने को बचपन से ही संस्कार देना है, तो कोई भी ऐसा नराधम अपने यहाँ भी पैदा नहीं होगा। और ऐसा यदि नराधम होता होगा तो मुझे ऐसे लगता है कि उसको ऐसी शिक्षा देना चाहिए कि उसको फांसी होनी चाहिए, वह जिंदा नहीं बचना चाहिए। तो उसके जो भी रूट्स है वो भी सब समूल यानी पूरी तरह से नष्ट हो जाएंगे। तो ऐसे नराधम को हम अग्रवाल समाज तो यही कहता है कि उसको फांसी होनी चाहिए।
आज आम्ही मैत्रिणी इथे गोळा झालोय हे याच्यासाठी की आम्ही प्रोटेस्ट करतोय आणि ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे की आमच्यासारख्या फुलपाखरी वृत्तीच्या बायका आज मौन बाळगतायत. म्हणजे आमचा जो अधिकार आहे की बडबड करणं, एकमेकींशी गप्पा मारणं, एकमेकींच्या भावना समजून घेणं, पण ही भावनाच इतकी वाईट आणि इतकी तीव्र आहे की या भावनेसाठी आम्हाला मौन राहणं हे किती म्हणजे वाईट, हे आमचं प्रोटेस्ट आहे. आणि ह्याच्यासाठी खरं म्हणजे जिम्मेदार कोण असं आपण त्याला व्याख्या नाही देऊ शकत, कारण समाजातला घटक म्हणलं तर समाजातला घटक मी पण आहे, तुम्ही पण आहात, सगळेच जण आहेत. मला असं वाटतं की मुलींना जे आपण सतत सांगतो, 7च्या आत घरात या, असे कपडे घाला, तसे कपडे घाला. त्याच्यापेक्षा मला असं वाटतं की मुलींना हे सांगा की मनात येईल तो कपडा घाला, त्या रंगाचा कपडा घाला, पण त्या कपड्याच्या आत तुमचा कॉन्फिडन्स आधी वेअर करा. आधी तुम्ही कॉन्फिडन्स घाला अंगामध्ये आणि मग वरतून कपडे घाला, साडी नेसा, नथ घाला, मंगळसूत्र घाला, वाटेल ते करा, पण हे करा पहिल्यांदी. आणि हा जो कॉन्फिडन्स आहे हा कुठल्याही दुकानात मिळत नाही, हा स्वतः बिल्ट करावा लागतो. आणि हा बिल्ड करण्यासाठी मुलींना पहिल्यापासून, ज्या बायकांच्या छोट्या छोट्या मुली आहेत अशा मुलींना, या बायकांना मी कळकळीने सांगते की मुलींना तू सुंदर दिसली पाहिजेस हा आग्रह करू नका, तुझी झिरो फिगर पाहिजे हा आग्रह करू नका, तर तुझ्या मसल्स मध्ये ताकद पाहिजे की समोरचा जर तुझ्यावर अटॅक करावा असं त्याचं म्हणणं असेल तर तुझ्या एका बुक्कीनी आणि एका लाथेनं तो 2 फूट पाठीमागं पडला पाहिजे. ही खरी बायकांची आज गरज आहे. पण आपण टीव्ही आणि सिनेमे बघून झिरो फिगरच्या नादाला लागलेलो आहेत आणि हे अत्यंत चूक आहे. एखाद्या मैत्रिणीचं 2 किलो वजन वाढलं तर आपणच म्हणतो तिला, काय ग जाड झालीस, काय फरक पडला जाड आणि रोड असल्याने? तुम्ही बाई आहात हे महत्वाचं आहे. आणि ह्या बाईपणाचा दिवस आपण साजरा करण्याच्या ऐवजी आज आपण दुखोटा व्यक्त करतोय. हा प्रसंग आपल्या आयुष्यामध्ये कितीदा येणार या गोष्टीचा विचार करा. अगदी फार पूर्वी अरुणा शानबाग म्हणून एक नर्स होती, तिच्यावर अतिप्रसंग झाला, ती 22 वर्ष बेडवर होती ती बाई. हा, हे तिच्या आयुष्यामध्ये लिहून ठेवलं होतं का? पण त्या नराधमामुळे तिला हे करावं लागलं. आणि हे करणं याच्यासाठी कोण जिम्मेदार आहे? तुम्ही, मी, आपण समाजातले माणसं आहोत ना, आपण समाजाचे घटक आहोत. मग एखादी गोष्ट चुकते म्हणलं तर तिला दुरुस्त करण्याचं बारीक काम आपल्यासाठीच आहे. आपण रामाच्या वेळेला म्हणतो खारीचा वाटा, खारीचा वाटा, मग तुमचा खारीचा वाटा कधी येणार आहे इथं? हे महत्वाचं आहे. आणि हाच खारीचा वाटा आज आम्ही सगळ्या जणी इथे मिळून केलेला आहे आणि आम्हाला हा नक्की कॉन्फिडन्स आहे की हा सेतू बांधून आम्ही समाजातल्या या रावणाचा बिमोड करू.
ये हम लोग,
ठीक है, बोलिए आप, कनेक्टेड.
हम लोग यहाँ पे जितनी भी लातूर में कार्यरत महिला संगठनाएं हैं, उन सभी संगठनाओं की ओर से हम लोग आज का ये निषेध मोर्चा यहाँ निकाल रहे हैं. ये हमारा मूक मोर्चा है. हमारी सरकार से, प्रशासन से बस यही मांग है कि ये घटनाएं बार बार समाज में न हो. सोसाइटी में सब अपने आप को सिक्योर फील करे, उनको अच्छा सा वर्क एनवायरनमेंट मिले, बच्चों को पढ़ने के लिए अच्छा एनवायरनमेंट रहे, ना कि कोई डर में इसमें काम न करे.
और जो भी राजकीय पक्ष है, वो इन चीजों का राजकीय हेतु न बनाते हुए समाज के उद्धार के लिए, समाज की सुरक्षा के लिए ही काम करे, बस यही हमारी मांग है। और जो भी कल्प्रिट है, उसको सरेआम चौक में मार डालना चाहिए, उसके ऑर्गन्स को कट कर देना चाहिए, ना कि ये सिर्फ सालों साल ये कोर्ट में नहीं चलनी चाहिए ये सब चीजें। उसको तुरंत जब हम सजा देंगे, तभी हमारे समाज में कुछ बदल हो पाएगा।
77 years of independence, इसके बाद में भी हमारी घर की बेटियां, बहुएं सुरक्षित नहीं है, तो ये बहुत ही दुख की बात है। आज हम लातूर के सभी महिला मंडल इस बात का खंडन करते हैं और जस्टिस चंद्रचूड़ ने, जिन्होंने रेवोल्यूशनरी जजमेंट दिए हैं, ये एक बहुत ही हीनियस क्राइम है। इस क्राइम को नजरअंदाज नहीं कर सकते। इसके लिए कैपिटल पनिशमेंट, फांसी की सजा बहुत कम है। इससे एक बहुत ही कैपिटल पनिशमेंट से भी अधिक उनको कुछ पनिशमेंट उन्हें देना चाहिए। और इस चीज का जो जजमेंट है, फास्ट ट्रैक कोर्ट काम कर रहे हैं, लेकिन हम स्पीड देख रहे हैं कौन से स्पीड से चल रहे हैं, तो ये बहुत ही खंडनीय है कि अभी तक we are not near the judgment। तो जल्दी से जल्दी इसके ऊपर जजमेंट और कानून व्यवस्था जो है उसके अंदर बहुत सारे परिवर्तन लाने की जरूरत है, ताकि सारी बेटियां जो फ्री एयर इंडिया में ले सके। नहीं तो ये सबके दिमाग में ये एक भ्रम रह जाएगा कि क्या हम सुरक्षित हैं या नहीं, घर से निकले या नहीं निकले। तो इस चीज का हम बहुत खंडन करते हैं। लातूर के सभी महिला मंडल यहाँ पे इस मोर्चे में शामिल हुई है इनर व्हील क्लब लातूर के तरफ से, और बचे हुए सभी महिला मंडल इस मोर्चे को आगे लेके जा रही हैं। और हमारी न्याय व्यवस्था से यही मांग है कि जल्दी से जल्दी न्याय मिलना चाहिए और जो भी सारे कानून व्यवस्था है उनमें परिवर्तन बहुत आवश्यक है और जरूरत से जल्दी आना चाहिए। Thank you.
नमस्कार, मी आर्यवैश्य महिला मंडळातर्फे बोलत आहे. हा मोर्चा आम्ही ह्याच्यासाठी काढला आहे की बांगलादेश आणि बदलापूर ह्या महिला अत्याचारावर जो आहे, जे होत आहे, वारंवार महिलांवर अत्याचार होत आहे, याच्यावर काढला आहे. आणि आमची सरकारकडे ही मांग आहे की तुम्ही लवकरात लवकर आरोपीला शिक्षा करा. आणि शिक्षा म्हणजे फक्त हे नका करू की फाशी देणं, हे करणं, ते करणं, पटापट त्यांना. आता आपल्याला आपली पारंपरिक संस्कृती आहे ती जपली पाहिजे, जेणेकरून जिथे पहिल्यांदा भारतीय संस्कृतीमध्ये महिलांवर अत्याचार होतात तेव्हा त्यांचं दहन केला जातो. जर आता रावण दहनाची वेळ आलेली आहे. फाशी शिक्षा ही खूप छोटी शिक्षा झाली, त्यासाठी मला वाटतं आता रावण दहन केला पाहिजे आणि ती फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ही पटकन शिक्षा सुनावली पाहिजे. साधं तुम्ही डेटवर डेट देऊन आरोपीची जास्त चौकशी करणं हे प्रकार न करता आरोपी भेटला की लगेच त्याला शिक्षा करा, हे माझं म्हणणं आहे.
याचबरोबर मी असं सरकारला म्हणू इच्छिते की तुम्ही जसं शाळेमध्ये ह्याच्यामध्ये कराटेचं मुलींसाठी कंपल्सरी प्रशिक्षण ठेवा आणि ही जी वृत्ती आहे, ही अमानुषपणा जी वृत्ती आहे, ही वृत्तीचा नाश करण्यासाठी, समूळ नाश करण्यासाठी आपण वेदाचा आधार घेऊ शकतो. त्यासाठी वेद पठणाचे आपण कंपल्सरी क्लासेस करू शकतो. आपण सायन्स शिकवतो, सगळ्या गोष्टी शिकवायलो, पण याचबरोबर वेदाचा अभ्यास ह्या लोकांना जर सांगितला तर ही असुर वृत्ती कुठे ना कुठे थोडी थोडी नष्ट होत जाईल आणि ही वृत्ती वापस येणार नाही या लोकांमध्ये. कारण प्रत्येक गोष्ट काही आपल्या हातात नाही, पण ही छोट्या छोट्या पद्धतीनं ह्याचा नाश करता येईल आपल्याला. मुलींना कराटेचं प्रशिक्षण आणि त्याचबरोबर मुला मुलींना वेदाचं थोडे पठण आपण केलं पाहिजे सुरुवात. हे माझं सरकारकडं आणि शिक्षण अधिकाऱ्याला.